का? पुरंदरमध्ये नाही आहे काय? काय तुमच्या नावाने सातबारा लिहिलाय का? पण आपले लोक जागृत झाले पाहिजे, कळलं पाहिजे. आणि म्हणून कधी कधी बोलतात आता बापू काय, आता काही लोक मला ते राखेत गेलो होतो, काय नाही म्हणे बापू, ज्या माणसाने चॅलेंज देऊन आव्हान देऊन तुम्ही काय काम केलं, पक्षाचं काम केलं म्हणून त्याने तू आता कसा निवडून येतो तो बघतो म्हणून आव्हान देऊन त्याने कपट कारस्थान करून तुम्हाला पाडण्याचा प्रयत्न केला. तुम्ही एक वेळ विसराल माहिती म्हणून, ती माहिती गेली टिपरीत. आम्ही अजित पवारचं काम करणार नाही. अपमान विजय शिवतारेंचा नाही केलाय, अपमान पुरंदर हवेलीच्या स्वाभिमानी जनतेचा त्याने केलेला आहे. आणि मग ये पालखी तळावर येऊन माफी मागा जनतेची, विजय बापूची गरज नाही. तुम्ही नालायकपणा केला त्यामुळे नाही त्यांची काय लायकी होती काँग्रेसवाल्यांची, पन्नास हजार मतांची लायकी यांची. तुम्ही सीट सोडली, काँग्रेसला सीट दिली राष्ट्रवादीची असताना, खाली तिकडे गणेश ढोलेला फुटवलं, ही सगळी कपट कारस्थानं करून केली आणि त्याच्यात नुकसान कोणाचं झालं? विजय बापूचं नाही झालं, पुरंदरच्या माझ्या मायबाप जनतेचं, गोरगरिबांचं नुकसान झालं. नाही ते एअरपोर्ट मार्गी लागला असता, पुरंदर उपसा व्यवस्थित चालला असता आणि गुंजवणीचं पाणी देखील आलं असतं. म्हणून अजित पवार आमचं स्वराज्य कुणी घालवलंय? विजय बापू निवडून आले असते तर मंत्री झाले असते, ही सगळी कामं झाली असती. आमचं स्वराज्य, आमचा अभिमान कोणी हे केलं, आमचा स्वाभिमान कोणी दुखावलंय? तुम्ही दुखावलंय. आणि म्हणून पालखी तळावर या आणि पालखी तळावर पुरंदर हवेलीच्या जनतेची माफी मागा, माझं चुकलं तर काहीतरी आम्ही विचार करू.